आता जेव्हा शक्तिपात आपण घेत होतो ना मॅम, तेव्हा माझ्या हातामध्ये एवढे एनर्जी म्हणजे स्त्रोत प्रवाह म्हणता येईल असा मला जाणवला होता. फक्त माझ्या हातामध्येच मला जाणवत होता.
अच्छा.
त्यामुळे मला असं वाटतं की नाही, मी माझ्या हातांमध्ये जे काही मेडिटेशन करते त्याची एनर्जी आली असेल, ही मी चांगल्या कामासाठी वापरू शकते.
हं.
तर आता मला खूप शांत छान वाटलं हे जे काही पंधरा वीस मिनिटं आपण आता शक्तिपात घेतला ते. आणि फड फर्स्ट पासूनचा प्रवास सांगायचा तर अ, जेव्हा मी मेडिटेशन आली आ, मध्ये आले, तुमच्या तुमच्याशी फर्स्ट टाइम बोलले, तेव्हा मी एवढी डिस्टर्ब होते, एवढी डिस्टर्ब होते की अं, बाकीच्या गोष्टींमुळे नाही, पण मानसिकरित्या खरंच खूप डिस्टर्ब होते, फिजिकल नाही. तुम्ही मला म्हटल्या की तुम्ही फक्त दोन दिवस करून बघा, तुम्हाला वाटलं तर तुम्ही जॉईन करा.
हं. येस.
म्हणून मी माझ्या मनाला सांगितलं की नाही, मी दोन दिवस तरी शांततेने बसेल आणि ऐकेल की काय चाललंय.
हं. बरोबर.
पण जेव्हा आपण फर्स्ट मेडिटेशन केलं त्या सात दिवसातच मला इतकी शांती वाटली आणि मग माझा विश्वास वाढला. कारण याच्या आधीच्या मेडिटेशनमध्ये मी एवढं अ, असं केलं म्हणजे मी शांत व्हायची, पण मला त्याचा असर इतका जाणवत नव्हता.
खूप छान. हं.
मला लगेच परत त्याचे पडसाद दिसायला लागायचे. पण मग मी फर्स्ट लेवल नंतर ठरवलं की नाही, हे अफर्मेशन मी रोज बोलणार आणि इतकं मनापासून मी ते फर्स्ट सात दिवसाचं मेडिटेशन केलं होतं.
हं.
त्या स्वतःसाठी जितके आपण हात ठेवले आणि जितकं आपण शरीराला शांत केलं, कारण मला सारखं वाटायचं की ह्या मानसिक त्रासामुळे माझं शरीर खराब होतंय, माझं कधी छातीमध्येच दुखतंय, कधी पायातच दुखतंय, मला काही झालं असेल का, माझ्या डोक्याला मुंग्या येत आहेत का, मला चक्कर येते का, असं वाटायचं.
हं, हं, हं. हं. <chuckles> हं.
म्हणून मग जेव्हा सात दिवसानंतर मी इतकी शांत झाली की माझा विश्वास वाढला की नाही, हे जे रेकीचं आहे ते आपण अजून जास्त मनापासून केलं तर याचा असर अजून चांगला होईल.
हं.
मग मी सेकंड मेडिटेशन मध्ये ज्या व्यक्तींमुळे, एक्स वाय झेड व्यक्तींमुळे मला त्रास होत होता, जसं अ, कोणी एक, अ, माझ्यावर बॉसिंगच करतंय घरामध्ये, मला शांत बसू देत नाहीये, मला फ्रीडम मिळत नाहीये आणि मला असं सारखं वाटायचं की माझ्यावर कोणाचं तरी चोवीस तास लक्ष आहे.
हं. हं, हं. हं. हं.
मग मी माझं स्वतःचं कधी जगू, कधी करू. मग त्या मेडिटेशनमध्ये मी त्या व्यक्तीसाठी जे अफर्मेशन बोलले त्यामुळे ती व्यक्ती एवढी शांत झाली की अं, ती स्वतः तिचं आयुष्य जगायला लागली आणि मी माझं.
हं.
म्हणजे मला असं खूप एक्सप्लेनेशन द्यावं लागत नव्हतं की मी कुठे चालली, मी कुठून आली, मी काय केलं.
हं. खूप छान. हं, हं, हं.
आणि त्याच्यानंतर मग आपण पॉवर बॉल शिकलो.
हं.
पॉवर बॉल शिकल्यानंतर तुम्ही मला म्हटल्या की तुला ह्या पॉवर बॉल फक्त चांगल्याच गोष्टींसाठी वापरायचा आहे आणि दोन तीनच अफर्मेशन बोलायचे आहेत. मी खरं सांगते, मी त्या पॉवर बॉलमध्ये दोनच अफर्मेशन बोलायचे की ती एक्स वाय झेड व्यक्ती स्वतः शांत व्हावी आणि तिने माझे अधिकार मला करू दिले पाहिजेत.
हं.
बाकी मी काहीच बोलत नव्हते.
हं.
आणि त्याच्यानंतर खरंच आठ दिवसांनी ते झालं आहे. ती व्यक्ती शांत होऊन मी माझे माझे मला जे करू करता येत नव्हतं घरात ते कामं मी करू लागली आहे.
हं. छान.
मग माझा जितका विश्वास वाढला त्यामुळे मग मी माझ्या अ, जवळच्या व्यक्तीला जसं लव्ह अफेक्शन म्हणतो ते दे वाटलं मला.
खूप छान.
तर मी फक्त अफर्मेशन्स माझ्या मिस्टरांना, माझ्या मुलांच्यासाठी जे अफर्मेशन वा वापरलेत ना, त्याचा आपल्याला खरंच असर ते मेडिटेशन करत असतानाच जाणवतो.
हं, बरोबर.
जसं माझे मिस्टर शांत आहेत आणि होते आधी तसेच मला दिसत होते. अजूनही आता मला ते तसेच वाटतात, की जे बदल झाले होते ते गेलेत.
हं, हं.
आपल्यामुळे. त्यांनी तर स्वतः काही नाही केलं. मी त्यांना बोलली पण नाही, की मी हे करत आहे.
हं. हं.
माझ्या मुलासाठी म्हटलं मी, माझ्या मुलीसाठी म्हटलं मी. मुलगी पण माझी जशी मला वाटत होतं ना, की असं होतंय, असं होतंय.
हं.
मी फक्त म्हणायची, की अ, तिचं झालंय सगळं छान, तिचं झालंय.
हं.
खरंच झालंय ते.
हं.
असं मला ते खूप जाणवलं रेकी सेकंड नंतर आणि थर्ड डिग्रीच्या मेडिटेशनला तर मग मी स्वतः ठरवलं, की नाही आता हे सगळं मनापासून करायचं कारण रिझल्ट चांगले दिसतात.
हं.
पण ह्या सेकंड मेडिटेशन करत असताना माझा एक छोटासा ॲक्सिडेंट झाला रस्त्यावर आणि तिथे माझ्या डाव्या पायाची जी करंगळीचं बोट होतं ते मला पूर्णपणे गेल्यासारखंच वाटलं.
हं. हं.
पण मी जेव्हा हॉस्पिटलमध्ये गेली, मी तिथे कंटिन्यूअस अफर्मेशन्स बोललेत आणि रेकी ग्रँडमास्टर डॉक्टर मिका हुसेन आणि डॉक्टर सारिका यांना सारखा धन्यवाद दिला, की माझ्या करंगळीच्या बोटाला काही झालेलं नाहीये, माझं फ्रॅक्चर नाहीये.
<chuckles>
त्यांनी एक्सरे काढताना म्हटलं, मॅम थोडंसं फ्रॅक्चर असेल, नाहीतर आपण फक्त स्टिचेस घालू. मी सारखं तिथे कंटिन्यूअस जप कसं करतो तसा केला, की नाही माझ्या पायाच्या बोटाला काहीही फ्रॅक्चर नाहीये, फक्त स्टिचेस घालावी लागणार आहे.
हं, हं. हं.
आणि मी खूप वेळा तिथे प्रत्येक अफर्मेशन्स नंतर धन्यवाद दिले.
हं.
मग मी आमच्या कुलदेवतेला धन्यवाद दिले, डॉक्टर मिका हुसेनला धन्यवाद दिले, डॉक्टर सारिकाला धन्यवाद दिले.
छान, छान.
आणि जेव्हा एक्सरेचा रिपोर्ट आला एक दीड तासाने, त्यांनी सांगितलं की नाही तुमचं फ्रॅक्चर नाही, आपण फक्त स्टिच घालू. स्टिचेस घालताना पण ते म्हटले तुम्ही हालचाल केली की तुमचे पायांची हाल तुमच्या पायांची बोटं हलवली की स्टिचेस ओलीच राहतील, कोरडी निघणार नाही.
Very good.
तेव्हाही मी हे जेव्हा आपले क्लासेस चालू होते, मी लिटरली खुर्चीवर बसायचे. तोपर्यंत मी खालीच बसत होती, माझ्या आसनावरच बसत होती.
हं, हं, हं.
पण मी म्हटलं नाही, मला हे मिस नाही करायचं. मग मी खुर्चीवर बसून केले आणि जेव्हा मी स्टिचेस काढायला सातव्याच दिवशी गेले ना, त्यांनी सांगितलं होतं नऊ दिवस लागतील, अकरा दिवस लागतील.
हं.
पण त्या मेडिटेशनमुळे किंवा त्या अफर्मेशनमुळे माझे सगळे स्टिचेस सुद्धा कोरडे निघाले.
छान, छान, छान.
म्हणजे जी भीती आपल्या मनात असते आणि आपण मेडिटेशन करतो, तिच्याने आपण स्वतःला एवढं शांत करतो ना, की जो एक्स्ट्रा विचार आपण करत असतो, जे होतच नसतं, ते सगळं थांबतं आणि आपण फक्त पॉझिटिव्हच विचार करतो.
हं, बरोबर. हं.
असा माझा अनुभव या फर्स्ट, सेकंड आणि थर्ड मेडिटेशनच्या रेकीच्या मेडिटेशन लेव्हलचा माझा स्वतःचा आहे.
हं.
मला सारखं वाटायचं माझ्या छातीत दुखतंय, माझ्या डाव्या छातीत दुखतंय, मला काहीतरी आहे का, बापरे गाठ लागते का, इकडे काही लागतं का, तिकडे काही लागतं का.
हं.
आता मी जवळजवळ एक महिन्यापासून बघितलंच नाही की मला इकडे तिकडे काही लागतं का.
<chuckles> छान, छान, छान.
कारण मी मनाला शांत केलं की नाही सगळं छान आहे. आपण रोज म्हणतोय ना सगळं छान आहे, माझं शरीर पूर्ण तंदुरुस्त आहे, मी पूर्ण आरोग्यमय जीवन जगत आहे.
हं.
हे खूप महत्वाचा अ, जो काय म्हणता येईल शिक्षा जी महत्वाची दिली आहे ती तुम्ही मला दिली आहे.
बरोबर.
म्हणजे मी ह्या तीन लेव्हलमध्ये तर हेच शिकली, की आपण स्वतःला शांत करून समोरच्याचे किती छान विचार आपल्यापर्यंत आणतो.
धन्यवाद. <chuckles> हं, हं. हं.
आपण समोरच्याला आपल्या रेकीने आपले जे लव्ह बॉन्डिंग दूर झालेले असतात ते पण जवळ करतो आणि मुलांना जे वाटत असतं ना हे होत नाही, होत नाही, त्यांना ते वाटायला लागून जातं की नाही अरे सगळं शक्य आहे आपल्याला.
हं. हं, बरोबर.
हा माझा खूप छान अनुभव आहे याच्यामध्ये रेकीमुळे. मी शांत केलं ना, की मी घरी यायला माझी गाडी चालवतानाच माझे हात कापायला, बापरे! आता घरी जाऊन आपल्याला उत्तर द्यायची, उत्तरं द्यायची. ते इतकं शांत इव्हन मी अ, माझ्या अ, अ, कामाच्या ठिकाणी सुद्धा मला सगळे म्हणतात, "वाह! किती हसत बोलत असतात, किती शांत झालेले आहेत."
हं.
कारण की आपण आपलं माइंड शांत केलं आहे.
खूप छान. हं.
आपल्यामध्ये जे इतके चांगले जास्त विचार चालू होते, कंटिन्युअस एका वेळी आठ दहा विचार करत होतो, ते ह्या मेडिटेशनने किंवा ह्या अ, अ, रेकीने आपण ते शांत केलेले आहेत.
रेकी. बरोबर.
मी अजून कोणालाही रेकी दिली नाही मॅम, पण मी जितके अफर्मेशन वापरले ना माझ्या घरातल्या व्यक्तींसाठी, माझ्या स्वतःसाठी, त्याचे रिझल्ट मला पॉझिटिव्ह आले.
हं. हं. छान.
आता मला थोडं कॉन्फिडन्स येईल, आता मी तो अभ्यास करेल आणि मग मी समोरच्याला देऊ शकते.
खूप छान. हं.
इतका छान अनुभव आहे. ॲट लीस्ट मी स्वतःला जितकं शांत केलं ना, त्यामुळे चार व्यक्ती घरातले शांत झाले, असं होतंय ते.
हं. वाह! खूप छान. आणि तुम्ही अ, काय सांगाल?
खूप छान अनुभव होता ह्या ह्या जर्नीचा खूप छान आउटपुट मला मिळालं.
अ व्हेरी गुड. आणि साधं मेडिटेशन, साधे अफर्मेशन्स आणि रेकी याच्यामध्ये काय फरक सांगाल?
बरोबर. आधी आपण जे अ, अफर्मेशन देत असतो साधं मेडिटेशन करताना, आपण अफर्मेशन देत असतो, पण आपण कुठलंही अ, अ, प्रोटोकॉल्स वापरत नाहीत, काही नाही. आपण फक्त डोळे बंद करून म्हणत असतो. पण हे रेकीमध्ये जे आपण प्रोटोकॉल्स वापरतो, त्याचा इतका स्ट्राँग इफेक्ट होतो, की आपल्याला लगेच लक्षात येतंय, की आपण जे प्रोटोकॉल्स वापरतोय, आपण जे रोज यूज करत आहे, त्याच्यामुळे शरीराच्या वेगवेगळ्या बॉडी पार्ट्सला जितकी शांती आणि जितके सुदृढ ते होत आहेत, तितकेच प्रोटोकॉल वापरताना आपण आपल्या स्वतःला शांत करून समोरच्या व्यक्तींनाही तंदुरुस्त ठेवत आहोत.
हं. हं. बरं. हं. बरोबर.
समोरच्या व्यक्तींचं जीवनाचं जे श धैर्य वाढवतो ना आपण, की मला काय अचीव्ह करायचंय, जसं मुलांचं असतं, मला काय अचीव्ह करायचंय, त्याच्यासाठी मला काय करायचंय, हे इतकं सहजतेने साध्य होतं.
हं.
इतर मेडिटेशनमध्ये आपण फक्त स्वतः असतो, पण रेकीमध्ये आणि ह्या प्रोटोकॉल्समध्ये आपण आजूबाजूच्या सगळ्यांना घेऊ शकतो, सगळ्यांचं जीवन सुधरवू शकतो.
<unintelligible> बरं.
हा एक अनुभव मला ह्याच्यामुळे आलेला आहे.
हं. Very good. आणि रेकी
मला कोणी दुःखित व्यक्ती असले, की लगेच वाटतं, की बापरे! आता मी ह्याला शांत करावं. मी माझ्या पद्धतीने म्हणत असते, की मी प्रोटोकॉल्स माझ्या मनात वापर करत म्हणजे जेव्हा करते तेव्हा म्हणत असते, अ, यांना शांत व्हायला पाहिजे, यांनी शांत झालेले आहेत, ह्या सुदृढ झालेल्या आहेत, यांचं काही दुखत नाहीये, काही दुखत नाही असं, आणि ते दुखणं बंद झालेलं आहे.
हं. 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 हं.
असं आपण आपोआपच म्हणतो प्रोटोकॉल्स वापरल्यानंतर.
खूप छान. म्हणजे तुमची स्वतःची तेवढी ताकद वाढली मानसिक, की तुम्ही दुसऱ्यांनाही आता सपोर्ट करू शकताय. स्वतः तर शांत झालाय, पण दुसऱ्यांनाही तुम्ही सपोर्ट करू शकता.
अ, पहिलं जे आपण मेडिटेशन केलं, फर्स्ट रेकी मेडिटेशन, ति तिच्यातच जितकं माझ्या डोक्यात भरलेलं होतं ना सगळं, ते सगळं ग- जाऊन मी इतकी खाली झाली होती, की मला असं सगळं पॉझिटिव्हच दिसत होतं नंतर.
आठ ते दहा दिवस. हं.
म्हणून मी सेकंडमध्ये आली. नाहीतर तुम्ही तर मला बोलल्या होत्या, की पहिलं मेडिटेशन केल्यानंतर तू बघ आणि सोडून दे, तुला वेळ नसतो तर.
हं. येस.
पण मग ते पहिल्या ह्याच्यातच माझं डोकं एवढं शांत झालं आणि जितके विचार होते, की अरे हे तर वाह्यात विचार होते. काही नव्हतं, समोरच्याच्या मनात तर नसेलच आपण असं काय वागतोय ते.
बरोबर. <chuckles>
पण आपल्यालाच वाटत होतं. विनाकारण कधी-कधी आपल्यालाच वाटत असतं.
हं.
पण ते सेकंड म्हणून मग मी सेकंड आणि थर्ड करण्याचंच ठरवलं, की नाही मी हे पूर्ण करणार जर्नी.
बरोबर.
बरोबर.
जेणेकरून मग अजून मला जास्त अ, शिकता येईल आणि वापरता येईल किंवा आपल्या स्वतःवरच आपण जे करणार आहोत तितकं तरी आपण करता आलं, शांत राहता आलं, तर आपण घरातल्या पाच सहा व्यक्ती जे रिलेटिव्हज आहेत सगळ्यांना शांत ठेवतो.
शंभर टक्के पॉवर. हं, व्हेरी गुड.
हे खूप महत्वाचं आहे.
खूप छान. कामाच्या ठिकाणी तुम्हाला रेकीची मदत होते, घरामध्ये होते, स्वतःच्या आरोग्यासाठी होते, मानसिक शांततेसाठी होते. सगळीकडे रेकीची मदत होते. खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद मॅम, मला ह्या हे मार्ग दाखवल्याबद्दल तुम्हाला मनापासून, मनापासून खूप खूप धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद. Thank you. आत्मा नमस्ते.
Thank you. आत्मा नमस्ते मॅम.